करण्याचं काम करत असतात, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. परंतु आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व घटकांना न्याय देणारा, सर्वसमावेशक असा असणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळात लवकरच ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील त्यामध्ये देखील आपल्याला अधिक नेमकेपणाने नेटकेपणाने काम केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण राज्याचा केलेला विकास, राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार आपल्या आपल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी, तुम्ही नवीन जुन्यांनी सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यामुळं सर्वांनी प्रामाणिकपणे आणि नेटाने काम करावं अशा प्रकारची विनंती मी आजच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. लोकांशी संपर्क वाढवावा लागेल, असे केले तरच आपल्याला निश्चित यश मिळेल असा विश्वास मी आपल्या समोर व्यक्त करतो. मी देखील पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होतो, एक्क्याण्णवला खासदार झालो, त्यावेळेस माझं चिन्ह पंजा होतं, पंच्याण्णवला पंजा होतं, नव्याण्णवला घड्याळ त्या ठिकाणी झालं आणि मग तेव्हापासून घड्याळ आहे. मी आठ वेळेला बारामती मतदारसंघात निवडून आलो. किती? आठ वेळेला. मित्रांनो, आठ वेळेला निवडून येणं हे काही येड्यागाबाळ्याचं काम नाही. काम करावं लागतं, वेळ द्यावा लागतो, लोकांना आपलंसं करावं लागतं. लोक तर पहिल्याच निवडणुकीमध्ये म्हणतात पाच वर्षे दिली काय दिवा लावला, आणि कधी कधी त्याला घरी पाठवतात. पण आपण जमिनीवर पाय ठेवून चालायला पाहिजे. आपलं हवेत चालून चालत नाही. जनतेशी नाळ सतत तुमची माझी जोडली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये दिव्यांग असेल, त्याच्यामध्ये कुणी असेल, तो जर आला तर त्याचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. मलाही माहिती आहे, मी माझ्या पक्षाच्या राजकीय जीवनामध्ये शंभर टक्के कामं कुणाचीच करू शकलो नाही, पण जेवढी करता येणं शक्य आहे ती तर केली पाहिजे. आता आजच मला काही माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की दादा, सी सी आय येथे कापूस खरेदी मार्च पंचवीसमध्ये ती फेब्रुवारी पंचवीसच्या लिंकप्रमाणे खरेदी सुरू ठेवा. ही मागणी शेतकऱ्यांची रास्त आहे. मी लोकप्रतिनिधी उपमुख्यमंत्री या नात्याने लक्ष घातलं पाहिजे. हे शेतकऱ्यांचं हे काय एकट्या शिवराज होटाळकरांचं काम नाही, हे माझ्या शेतकरी समाजाचं काम आहे. आणि त्याच्यामुळं हे काम असेल किंवा आत्ताच मला अनेक निवेदन दिली, रमजानचा पवित्र महिना त्या ठिकाणी सुरू होतो, दुकानदारांचा व्यवसाय चालवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी वेळ वाढवून दिली गेली पाहिजे, परंतु ते करताना त्या विभागाला आम्हाला सांगावं लागेल, जर आठ तासाच्या पुढं तो आतला कामगार काम करत असेल तर त्याला अधिकचं मान पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये ज्याला ओव्हर टाईम आपण म्हणतो तसा दिला पाहिजे. माझ्या मुस्लिम बांधवांना देखील उशिरापर्यंत दुकानं चालली तर त्यांना जो काही रमजानच्या पवित्र महिन्याच्या निमित्तानं जी काही खरेदी करायची असते ती पण खरेदी करता येणं सोपं जातं, म्हणून उशिरा मार्केट चालू ठेवलं तर त्या ठिकाणी दुकानदारांचा पण व्यवसाय चांगला व्हायला त्याच्यामध्ये मदत होते. आणि म्हणून या संदर्भामध्ये आपल्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, अनेकांचे सण महत्त्वाच्या बाबी त्या ठिकाणी असतात आणि त्या त्यावेळेस त्या त्या गोष्टी लक्षामध्ये ठेवून राज्यकर्त्यांना निर्णय घ्यावे लागतात. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या त्यांनी रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये रात्री उशिरापर्यंत बाजार किंवा मार्केट चालू ठेवण्याच्या बद्दलच्या जे काही निर्णय घ्यावे लागतात ते पण निर्णय घेण्याच्या करता मी सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका बजावेल अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी देतो. आता मोहनराव, तुम्ही काही काळजी करू नका, प्रतापराव तर आहेच. मी तुम्हाला हेही सांगतो की मी मध्ये देखील मंत्रिमंडळ करत असताना साधारण आम्हाला तिन्ही पक्षाला मिळून दोनशे सदोतीस आमदारांचं पाठबळ आहे. नांदेडकरांनो, Maharashtra ची निर्मिती झाल्यापासून एवढं पाठबळ कुणाला मिळालं नाही, कधीच नाही. एवढं प्रचंड पाठबळ आहे. समोर फक्त पन्नास आमदार आहे. ठीक आहे, तेही विरोधी पक्षात आहेत, त्यांनाही मान सन्मान दिला पाहिजे, त्यांचंही म्हणणं रास्त असेल तर ते ऐकलं पाहिजे. ही Maharashtra ची संस्कृती आहे, ही Maharashtra ची परंपरा आहे. आणि त्यामुळं आपण सगळेजण त्यामध्ये काम करत असताना मी मधी त्या ठिकाणी विचार केलेला आहे की माझ्याबरोबर असणाऱ्या आमदारांच्यामध्ये साधारण सगळ्यांनाच मला संधी देता येत नाही, परंतु जास्तीत जास्त आमदारांना संधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे साहेबांनी पण ठरवलं आहे आणि मी पण ठरवलं आहे. भाजपाने काय ठरवायचं तो त्यांचा अधिकार आहे, परंतु अडीच वर्षापर्यंत काही लोकांना संधी द्यायची, अडीच वर्षाच्या नंतर राहिलेल्या काही लोकांना संधी द्यायची आणि त्यामध्ये निश्चितपणे तुमच्या मनामध्ये जे काही आहे त्याच्यात तुम्ही चांगलं काम करून दाखवलं, रिझल्ट दिला रिझल्ट दिला, रिझल्ट. हा जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ज्या भागामध्ये वाढली गेली पाहिजे ते वाढवण्याचं काम केलं तर तुमच्या मनामध्ये जे आहे ते कृतीत आणण्याचं काम मी करेन, हा देखील विश्वास मी या निमित्तानं मग आपल्याला सगळ्यांना देतो. आणि त्या पद्धतीनं सगळ्यांनी उत्तम पद्धतीनं कामाला लागा आणि जनतेला आपलंसं करा, राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचवा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. जे आज आपण सगळ्यांनी अतिशय प्रेमाने वेगवेगळ्या ठिकाणी भव्य हा